हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज काय बनवत आहे? तर आज स्पेशल शुक्रवार, शेवट शुक्रवार आहे आजच श्रावणातला आणि आपलं वैभवलक्ष्मीचं शुक्रवार पण असतं. तर इथं बघू शकताय, मी मस्त असे भरपूर कांदे घेतलेले आहेत, कमीत कमी 5 ते 6 कांदे घेतलेले आहेत. आणि आज आपल्याला बनवायचं आहे तर बटर पनीर मसाला बनवायचा आहे. तर त्याची रेसिपी व्हिडिओ स्किप न करता आपली आजची रेसिपी बघा तुम्ही. तर इथं पहिले कांदा छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला तेलात, थोडासा हलकंसं तेल टाकले आणि आता ह्याला भाजून घेत आहे आपण. त्याच्यामध्ये लसूण पण टाकलेलं आहे. तर इथं बघू शकताय, टमाटे पण आपल्याला छान असं तेलात परतून घ्यायचे. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. आता तुम्ही बघू शकता, इथं मी कांदा झालेला आहे तळून, हे बघा. त्यामध्येच अद्रक, हे कांदा तळून झालेला आहे, त्यामध्येच मी अद्रकचे तुकडे पण टाकलेले आहेत, ते पण तळून घेतले. त्याच्यानंतर हिरवी मिरची टाकली आहे 2-4 आणि त्यानंतर लसूण पण याच्यामध्येच टाकलेलं आहे. आणि आता हे खोबरं, आता आपल्याला हे टोमॅटो पण छान असं मऊ थोडंसं अर्ध कच्चं परतायचं आपल्याला, थोडंसं मऊ होईपर्यंत, आणि मस्त असं हे परतून घ्यायचंय. तर बऱ्यापैकी टमाटे आपले इथं मऊ झालेले आहेत, बघू शकता तुम्ही, हे बघा. चालतं. साईडला आपल्या या कुकरच्या शिट्ट्या व्हायला लागलेल्या आहेत, ते डाळ तडका करण्यासाठी कुकर लावलेले. तर बघू शकता, मस्त असे टमाटे पण आपले झालेले आहेत आता फ्राय. तर टमाटे काढून घ्यायचे आपल्याला. तर हे बघा, हे टमाटे पण आपण फ्राय झालेले काढून घेतले. आता त्यानंतर जे आपण हे कांदा आणि शिमला मिरची घेतली असं स्क्वेअरमध्ये कट करून चौकोनी शेपमध्ये, तर ते पण आपल्याला आता छान आता तेलात फ्राय करून घ्यायचं. तर या शिमला मिरची आणि कांद्यामध्ये आपल्याला हलकंसं मीठ टाकायचं आहे, कारण ते खाताना आळणी लागू नये म्हणून. तर बघू शकता, इथं आपली शिमला मिरची हलकीशी मऊ झालेली आहे आणि आपल्याला अशीच काढून घ्यायची आता.
ताट.
तर आपण जे हे खोबरं आणि कांदा भाजून घेतला होता त्याचा आता मिक्सरला बारीक करून घ्यायचे त्याचं.
बोल.
तर आता हे बारीक करून घेऊ आपण. मी बघू शकताय, आता हे मसाला आपला झालेला आहे. तर बघू शकता, इथे 4 माप तेल घेतलेले आहेत मी आणि जे आपण जे वाटण केलेलं आहे ते आपल्याला याच्यात टाकायचंय.
हे बघा. आता ह्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे आपल्याला, त्याचं अंगचं तेल सुटेपर्यंत. तर जे आपण टोमॅटो घेतले होते ते पण आता छान असं बारीक करून घ्यायचं आपल्याला मिक्सर. तर बघू शकताय टोमॅटो प्युरी पण छान अशी बारीक करून घेतली आपण. आता टोमॅटो छान बारीक करून घेतले. आता इथं बघू शकताय आपल्या हे वाटणाला तेल सुटत आहे, तोपर्यंतच आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचं याच्यामध्ये. आता आपल्याला हे मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर जे आपण हे घेतलेलं होतं कांदा आणि सिमला मिरची परतून, ती पण याच्यामध्ये टाकायची. कारण हे तेलात फ्राय केल्यामुळं तेल भरपूर प्लेटींना लागले, ते आपण छान असं नितळून घ्यायचं. तर इथं बघू शकताय सुहानाचा पनीर बटर मसाला मिक्सवाला आपण यूज करत आहे. आता हे पॅकेट आहे, हे पॅकेट छोटंच आहे आणि आता तुम्ही बघू शकताय ह्याला पण आपल्याला मस्त हे पण मसाल्याचं तेल सुटलेलं आहे. आता हे पॅकेट आपल्याला असं फोडून घ्यायचंय. हे आवाज याच्यामध्ये आपल्याला दूध टाकून हे छान मिक्स करून घ्यायचंय. दूध जेवढं आपल्याला मसाल्याला पाहिजे तेवढंच टाकायचंय, जास्त टाकायचं नाही. तर तुम्ही बघू शकता हे मसाला लगेच हे झालेला आहे आणि आता ते आपल्याला याच्यामध्ये छान टाकून घ्यायचंय. हे आपल्याला हा मसाला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आता हे एक जीव करून घ्यायचंय छान असं मस्त. तर हे पनीर आपल्याला छोटे छोटे पीस करून घ्यायचे, मीडियम साईजचे, एकदम बारीक पण नाही एकदम मोठे पण नाही. तर बघू शकताय पनीर आपले छान असे पीस केलेले आहेत. आता हे पनीर याच्यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. याच्यामध्ये पाणी थोडंसं ॲड करायचं आपल्याला, पण म्हणलं मसाल्याला.
मसाला सगळा पनीरला लागला पाहिजे म्हणून पाणी ॲड करायचे. थोडंसं छान परतू द्यायचं पनीरला, एक वाफ येऊ द्यायची छान अशी. तर बघू शकता आता आपण हे झाकण काढले आणि भरपूर असा मसाला आपला पनीरला लागलेला आहे. आणि जे आपण आता वाटण वगैरे केलेलं होतं तेच पाणी मी ह्याच्यामध्ये ॲड करत आहे. आता छान ह्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची. इतका मस्त वास येतोय, घमघमाट सुटलाय घमघमाट. नवरा बघितला की खुश झाला पाहिजे, आज बायकोनी काहीतरी बेत नक्कीच केलेला आहे म्हणून. तर याला छान उकळी फुटली की आपलं हे जे थोडंसं पातळच केले मी ते घट्ट होऊन जाईल. आता आपल्याला ह्याच्यावरती कोथिंबीर टाकायची. थोडीशी आपल्याला कसुरी मेथी टाकायची याच्यावरती. आणि नंतर कोथिंबीर. तर आज झालेली आहे. हॉटेलसारखी मी म्हणू शकत नाही, पण हॉटेलसारखी झाली आहे का नाही मला माहीत नाही, पण आपल्या घरच्या पद्धतीने मस्त असं बटर पनीर मसाला बनवलेला आहे, पनीर बटर मसाला बनवलेला आहे. क्यूब दाखवू नकोस. तर बघू शकताय बटर पनीर म्हणल्यावर बटर तर थोडंफार त्याच्यामध्ये झालंच पाहिजे. नेहमी माझ्याकडे जास्त बटर असतंय, आज थोडंसंच आहे. तर मी थोडंसं आपलं नावाला टाकलेलं आहे. हे बघा बटर.